राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांच्या हस्ते आज दुसऱ्या टप्प्यातल्या पद्म पुरस्कारांचं राष्ट्रपती भवनात वितरण झालं. माजी मुख्यमंत्री आणि लोकसभा अध्यक्ष डॉक्टर मनोहर जोशी यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सुप्रसिद्ध शास्त्रीय गायिका अश्विनी भिडे देशपांडे, होमिओपॅथी डॉक्टर विलास डांगरे, सुलेखनकार अच्युत पालव, अभिनेता अशोक सराफ, नैसर्गिक शेती करणारे सुभाष शर्मा या महाराष्ट्रातल्या मान्यवरांचा पद्मश्री सन्मान देऊन गौरव करण्यात आला.
श्री अशोक लक्ष्मण सराफ, कला, फिल्म अभिनय.
मूळचे मराठी असलेले मात्र सध्या फ्रान्स इथले रहिवासी डॉक्टर चेतन चिटणीस यांना विज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रातल्या पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. चिटणीस यांनी मलेरियाची पहिली लस शोधून काढली आहे. यानंतरच्या बातम्या.